हाय हॅलो नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. आता सकाळचे वाजले तर सहा. आम्ही चाललोय आता प्रतीकला घ्यायला. खूप धुकं आहे आणि खूप थंडी आहे. तर वेळ झाला का आम्हाला?
नाही नाही, दोन मिनिटं बसलो होतो जरा निवांत.
Welcome welcome.
Thank you.
Hi hello नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. आज आहे मकर संक्रांती. सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. म्हणून काजलने काळा ड्रेस घातलेला आहे छान.
होता तर घालून घेतला मी आज.
आता आम्ही चाललोय थोडंसं गावात, प्रतीक आलेला आहे.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला आज संक्रांत आहे आणि संक्रांतीनिमित्त तिळगुळाची पोळी आपण सगळेजण करत असतो. बऱ्याचशा पोळ्या करून झालेल्या आहेत आणि आता ही शेवटची पोळी आहे.
छान गाजराची कोशिंबीर केली आहे, भेंडीची भाजी, काजल मॅडम यांची तिळगुळाच्या पोळ्या सुद्धा रेडी आहे, साध्या पोळ्या सुद्धा रेडी आहे. एक खाऊन पाहू का मी काजल?
नाही, नैवेद्य राहिला. अजून नाही आहे.
नैवेद्य राहिलाय. आणि बो ही कोणती फ्लॉवरची भाजी आहे.
फ्लॉवरची भाजी,
व्हेरी गुड. ह्याच्यात काय? कोशिंबीर आणि वरण भात.
कोशिंबीरच आहे आणि भात वरण होत.
Very good. चला
आता जाता आम्हाला स्टॉप लागलेला आहे. ओ हो, पनीर जलेबी आपा मेरे को देणार आहे. आपा पाहून घ्या, पाहून घ्या. आपा कसं
ती म्हणली घरात डेंजर लोक आहे.
दाखवा जलेबी दे.
अरे दादा, चारच पीस आले होते पनीरचे अर्धा पाव मध्ये. हे पाव.
ठीक आहे बोली आम्ही सगळेजण मिळून आता खाणार आहोत, नाश्ता करतोय. या तुम्ही पण. हे आबोलीचे दागिने आणि हे प्रतीकचे. नारळ आणतायत आई म्हणे. मी हलव्याचे दागिने घेऊन घेतले आबोली आणि प्रतीकसाठी. खूप सुंदर आहे आणि नारळ जरा वालं नव्हतं म्हणून त्याला उन्हात ठेवलंय. हा काय आहे? छत्रीची गरज आहे का सोनू? हा ठेवून द्या छत्री. चला. बरंच सुरतवाला दिसतंय ना इथे पतंग घेण्यासाठी. पोरांची गर्दी बघा किती आहे. सगळे पतंग घ्यायला आलेले आहेत. एवढी गर्दी बघून प्रतीक आणि आबोली गेलेत. मी तर इथेच गिव्हअप करून घेतलं की आपल्याला पायरीच चढायची नाही. आपल्याला त्यांना म्हटलं तुम्हाला कशा हव्या पतंगी डेकोरेशन करायला, कारण आज तिळवा आहे ना तिचा. सो तुम्ही आणा. आमच्या आप्पाला म्हणजे अंकुरला इंटरेस्ट नसतो, त्यामुळे तो अशा गर्दीत जातच नाही. तर तुम्ही घ्या, मी इथे उभा राहतो. त्यामुळे तोही आलेला नाहीये आणि मी आणि शंभू तर इथेच आहोत. काय गुंड्या
या पतंग पायी किती पोर गच्चीवर उड पडतात मारतात.
आले पहा, पाहून घ्या.
बापरे एवढे.
अरे छोटे छोटे नाहीच
काय काय काय
उडवायचं पण आहे ना आपल्याला, उडवायचं पण आहे ना आपल्याला.
ना आता काळे पतंगी
कलरफुल पण नाहीये.
कलरफुल होते.
आपण उद्या परत आणू लागलं तर.
दाखव. भाऊने काय केलं?
हे पाच उडवायला आणले, पाच उडवायला आणि हे जस्ट काळा जो होता पूर्ण म्हटलं एक भीती बघ.
लॉक केलं गाडी.
हे तोडून टाकलं बघ त्यांनी, थोडं तुटून गेलं.
हा
सर काही बदलून आणते आता.
हा बदलवून आण.
जाण बदलवून आता नेला म्हणा. छोट्या काय आहे हे बघ कसं बटन जातो. हे बघ गाडीचं लॉक काढतो, लॉक लावतो गाडीला. ए ए ए
आम्हाला याच्यातले वीस रुपये दे बरं. ते छोटे छोटे ना काळ्या रंगाचे नाही आहे, पण दुसऱ्या रंगाचे असतील ते.
कलरफुल असलं तरी चालतं आपल्याला.
हे नाईकच आहेत दादा, चेहऱ्यावर त्यांचं नाईकच वाटतं. नानांचं नाव सांगून बघ यांना.
म्हणूनच बसलोय मांडीत
चला आम्ही सगळे बसलोय जेवायला. अबोली, प्रतीक, काजल, काजल हाय. काजलला दोन वेळा आवाज दिला की काजल इथं ओ देते. हाय.
सकाळी पाच वाजेला येणारे बायका सवाष्ण बायका, त्यांना हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे.
पटापट लावू लाग.
असं का? चला संध्याकाळची तयारी करायची आहे पटकन.
सापडला का? सापडला.
मोठी पतंग आणलेली आहे आणि वाणाचं सामान काय, वाणाचं काय द्यायचं आहे आणखीन हे आम्ही जे नवीन चालू केलंय हे बद्दल सांगेल मी तुम्हाला थोडक्यात माहिती. शंभूचं बोरणा नसल्याने बोरं, गाजर हे सगळं आणलंय. त्यानंतर कॅडबरी चॉकलेट्स, यांचे ड्रेस, हे
मी काय
कारण दोन मिनिटं लागतील.
सगळं दागिने आता आम्हाला इथे सगळं मांडायचं आहे.
नो झाली का तयारी? हलव्याचे पा सुंदर दागिने बनवले त्या ताईने. हात काढ ग, असू दे ना.
हे बघ
हे बघ, सरक हात काढ. हे बघ मंगळसूत्र वगैरे, मंगळसूत्रात काळे मणी घातलेत.
बाकीचं रचू तर दे. आपली जर इथे ठेवशील ना तू.
ह्याला काय म्हणतात हे वरचं हे?
हे चोकर म्हणतात, अगदी असं गळ्याशी असतं ना ते चोकर.
हा हा,
हे बघ, हे बाजू पण.
हा हा बाजूबंद आहे.
सुंदर आहे. हात काढ, हात काढा तुमचे सगळ्यांचे हात काढा.
या बाजूबंदाजवळ हो एकच मिनिट आम्हाला त्याचं पण ठेवू दे ना मग प्रतीकचं.
थांब जरा, हात काढून घे,
ही नथ आहे ना, हिला इथे ठेवायची आपल्याला.
हात काढ.
अरे एकच मिनिट, ही पडते ना, हिला दिसू तर दे. हिला कसं करता येईल?
वाटाणा म्हटलं की वटाणाचा गोलदाणा सुरू.
तेवढा तरी टॅलेंट आहे आमच्यात की एका शब्द कुठलाही सांगितला की त्याच्यावर आम्ही लगेच गाणं शोधतो, आठवतं आम्हाला.
म्हणून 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 अलेक्साला आहे पण ती लावली नाही, ती वेळ लावते गाणं म्हणायला.
अलेक्साला आठवण करावी लागेल, त्यापेक्षा काय उपयोगाची ती अलेक्सा.
ये हवाई, हे बघ अलेक्सापेक्षा फास्ट. तुम्ही फक्त
आता हवावरून गाणं, ए हवावरून गाणं आठव पटकन.
शब्द म्हणा.
गुलाबी ये गुलाबी हवा
काजलचा आवाज घसरा आहे.
असू दे बसला.
बसाडा. गुलाबी हवा म्हणजे कुठून येते ती नक्की? हे बघ जावायला चांदीची वाटी, श्री
आणि त्याच्यात तू हलवा भरायचा,
आणि ते हलवा बर्गर आहे राहून जाईल
श्री
हलवा राहून जाईल आई ओरडेल.
श्रीखंड खायला जावायला.
बापरे,
पुरणार नाही तर
अगं तो गोड कमी खातो ना.
मग पुरून जाईल. अगं अबोली वडी ठेव ना बाई त्याच्यावर एक रंगीत हलवा.
हम्म. हे बाय छोटे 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 रील किती छान आहे.
रील आहे का ते?
मग काय म्हणतात त्याला?
चक्री म्हणतात मांजाची.
रील पण चाल म्हणतात.
चक्री. तिकच वाढलेला नारळ
चक्रम काय काय
वारलेलं भरलेलं.
भरलेला नारळ म्हणजे त्याचं डोकं नाही म्हणायचं, नाही म्हणायचं.
आणि छान पतंग लावलेत वरती, इकडच्या साईडला तीन, इकडे एक.
हे इथंच आहे माझ्या बघत बसलं.
हा हा घे अगं.
घे, आण टाकू ना पाच.
अबोली अबोली अबोली, ए, खाली बघ खाली.
याला काय शूट करू? ते आई ओरडतील मला.
झालं झालं, नमस्कार केला नाही का?
हा? नाही ना अजून.
इथेच होते.
हा, ये. आण ना, आण. आपल्या पायाला चिमट्या काढते.
अबोली,
काढ काढ ती.
बस झालं का?
मोठा आहे तुझ्यापेक्षा तीन वर्षांनी असं पाया पडावं.
या दोन पतंगांची केव्हांची केव्हाचीच लढत चालू आहे. आ? हे पहा, काजलने किती छान रांगोळी काढली आहे.
मला वाटलं साड्यांनी पुसली गेली का नाही, हाय तो चोर.
पहिला आता संक्रांतीचा सण.